नमस्कार मित्रांनो, नोट बॉक्स यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे विद्यार्थी BAची पदवी प्राप्त करतात अशा विद्यार्थ्यांना कोणकोणते पर्याय त्यांच्यासाठी उपलब्ध आहेत किंवा कोणकोणते पर्याय निवडून ते आपल्या जीवनाला चांगली दिशा देऊ शकतात. तर ते पर्याय पाहण्या अगोदर तुम्हाला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. तर मित्रांनो, आपण BA पदवी प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांसाठी 7 पर्याय आज मी घेऊन आलो. त्यामधला पहिला पर्याय आहे तो म्हणजे MA. म्हणजे जे विद्यार्थी BAची पदवी प्राप्त करतात त्या विद्यार्थ्यांना MA ही पदव्युत्तर पदवी प्राप्त करता येऊ शकते. मग कोणत्या विषयामध्ये MA करता येतं किंवा MA हा जो काही कोर्स असतो किंवा MA ही जी काही पदव्युत्तर पदवी आहे ती किती वर्षाची असते? तर मित्रांनो, MA हे 2 वर्षाचं असतं आणि यामध्ये जे काही BA प्राप्त केलेले विद्यार्थी असतात त्यांना वेगवेगळ्या विषयामध्ये ही पदवी प्राप्त करता येऊ शकते. मग ते विषय कोणते असतात? तर पहिला विषय आपण आज पाहू शकतो तो म्हणजे भाषा विषय. मग भारतीय भाषा असू द्या किंवा परकीय भाषा असू द्या, जी भाषा विषय तुम्ही निवडून तुम्ही MA करू शकता, ज्यामधून तुम्हाला भविष्यामध्ये भाषा तज्ज्ञ होता येतं. की जर तुम्ही परकीय भाषेमध्ये MA केला असाल तर तुम्ही वेगवेगळ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये ट्रान्सलेटर म्हणून तुम्हाला जॉब मिळू शकतो, किंवा जर तुम्ही सेट नेट केला तर तुम्हाला प्राध्यापक म्हणून सुद्धा यामधून जॉब मिळू शकतो, जर भाषेविषयी निवडून तुम्ही MA केला. त्याचबरोबर इतिहास हा एक विषय आहे की ज्यामध्ये तुम्ही MA करू शकता. म्हणजे संशोधन असेल किंवा पुरातत्व खात्यामध्ये नोकरी असेल किंवा इतिहासाचे प्राध्यापक तुम्हाला बनायचं असेल तर तुम्ही इतिहास विषयामध्ये MA करू शकता. त्याचबरोबर भूगोल एक असा विषय आहे की ज्यामध्ये तुम्ही MA करून चांगल्या प्रकारे तुमचं जीवन घडवू शकता. म्हणजे जर तुम्ही भूगोल या विषयामध्ये MA केलात तर तुम्हाला शहरी असेल किंवा प्रादेशिक जे काही नियोजन असतं त्यामध्ये तुम्हाला नोकरी करता येऊ शकतं. नगररचनामध्ये नोकरी तुम्हाला मिळवता येते. किंवा माध्यमिक शिक्षक बनू शकता तुम्ही. कृषी किंवा वन विभाग जे असतात त्यामध्ये तुम्हाला नोकरी मिळू शकते. जलविज्ञान, पर्यावरणशास्त्रज्ञ, भूगोलशास्त्रज्ञ किंवा हवामानशास्त्रज्ञ हे जे असतात ते भूगोल MA केल्यानंतर तुम्हाला यामध्ये करिअर करता येऊ शकतं. असा हा तिसरा जो विषय आहे तो महत्त्वपूर्ण विषय ज्यामध्ये तुम्ही MA करू शकता. चौथा विषय आहे तो म्हणजे अर्थशास्त्र. अर्थशास्त्रामध्ये तुम्ही MA केला तर तुम्ही अर्थशास्त्रज्ञ बनू शकता, आर्थिक जोखीम विश्लेषक बनू शकता किंवा डेटा विश्लेषक म्हणजे बँकिंग संबंधित जो काही डेटा असतो त्याचे विश्लेषक बनू शकता. बँकिंग संबंधित वित्तीय जे काही नियोजन असतं त्यामध्ये तुम्हाला करिअर करता येऊ शकतं. वित्तीय नियंत्रक बनू शकता किंवा इक्विटी विश्लेषक बनू शकता, खर्च लेखापाल, आर्थिक संशोधक इत्यादी अनेक पर्याय जर जे विद्यार्थी अर्थशास्त्रामध्ये MA करतात त्यांच्यासाठी उपलब्ध असतात.
त्याबरोबरच पाचवा पर्याय आपण पाहू शकतो तो म्हणजे राज्यशास्त्र. म्हणजे पाचवा विषय आपण पाहू शकतो राज्यशास्त्र. राज्यशास्त्रामध्ये सुद्धा तुम्हाला MA करता येतं. राज्यशास्त्रामध्ये MA केला तर तुम्ही प्राध्यापक बनू शकता. वेगवेगळ्या जे काही स्पर्धा परीक्षा केंद्र असतात त्या ठिकाणी तुम्ही मार्गदर्शक म्हणून जॉब करू शकता किंवा वेगवेगळ्या NGOज असतात ज्यामधून तुम्हाला जॉब मिळू शकते. वेगवेगळे न्यूज पेपर असतात ज्यामध्ये तुम्ही राजकीय विश्लेषक म्हणून जॉब करू शकता, है ना. म्हणजे राज्यशास्त्रामध्ये MA केलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा अनेक पर्याय उपलब्ध आहेत. त्याबरोबर याचबरोबर अनेक विषय आहेत, म्हणजे पत्रकारितेमध्ये तुम्हाला MA करता येतं किंवा फाईन आर्ट्समध्ये MA करता येतं, समाजशास्त्रामध्ये MA करता येतं किंवा ट्रॅव्हल असेल किंवा टुरिझम असेल यामध्ये तुम्हाला पदव्युत्तर पदवी प्राप्त करता येऊ शकते. म्हणजे जे विद्यार्थी BAची पदवी प्राप्त करतात त्यांच्यासाठी MA हा एक पहिला ऑप्शन आहे. दुसरा ऑप्शन आहे तो म्हणजे B.Ed आणि M.Edचा. म्हणजे जे विद्यार्थी BA केलेले आहेत त्यांना B.Ed करता येतं. B.Ed हा डिप्लोमा कोर्स आहे 2 वर्षाचा. जे विद्यार्थी B.Ed करतात त्यांना शिक्षक होता येत. म्हणजे BA B.Ed जे विद्यार्थी करतात, समजा तुम्ही BA केलात आणि नंतर B.Ed केलात तर तुम्हाला माध्यमिक शिक्षक होता येतं. असा एक दुसरा ऑप्शन आहे तो म्हणजे B.Edचा. तिसरा ऑप्शन आहे तो म्हणजे LLB. तिसरा ऑप्शन आहे तो म्हणजे LLB. जे विद्यार्थी 12वी पास होऊन LLB करतात त्यांच्यासाठी 5 वर्षाचा हा कोर्स आहे किंवा 5 वर्षाची ही पदवी आहे. आणि जे विद्यार्थी BA नंतर LLB करण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी 3 वर्षाची ही पदवी आहे. मग याला प्रवेश कसा मिळवायचा, तर तुम्हाला जे काही महाराष्ट्र गव्हर्नमेंटची CET असते, CET परीक्षा असते, ती परीक्षा पास व्हावी लागते, त्यानंतर तुम्हाला प्रवेश मिळतो. आणि जे विद्यार्थी BA नंतर LLB करतात, LLB complete होते, त्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करता येतं. त्याचबरोबर वेगवेगळ्या संस्थांमध्ये, कंपन्यांमध्ये किंवा खाजगी ज्या काही संस्था असतात त्यामध्ये कायदेशीर सल्लागार म्हणून त्यांची नियुक्ती म्हणजे केली जाते. त्याचबरोबर न्यायिक सेवा परीक्षा त्यांना LLB मधून देता येतात, है ना. असा तिसरा ऑप्शन तुमच्याकडे आहे तो म्हणजे LLBचा. चौथा ऑप्शन आहे तो म्हणजे ह्युमन रिसोर्सचा, म्हणजे मानव संसाधन विकास व्यवस्थापन तुम्हाला करता येतं. म्हणजे वेगवेगळ्या संस्था आहेत, बँका आहेत, कंपन्या आहेत, आस्थापने आहेत, ज्यामध्ये HR manager नावाचं एक पद असतं, जे पद तुम्हाला ह्युमन रिसोर्स BA नंतर केल्यानंतर तुम्हाला ते पद मिळू शकतं. म्हणजे ह्युमन रिसोर्स, है ना, हे तुम्हाला कोर्स करायचं आहे किंवा ही तुम्हाला पदवी प्राप्त करायची आहे. असा चौथा ऑप्शन किंवा चौथा पर्याय तुमच्याकडे उपलब्ध आहे. पाचवा पर्याय आहे तो म्हणजे MBAचा. आणि आपल्या सगळ्याला माहीत आहे MBAचा पर्याय म्हणजे की MBAची मागणी सध्याच्या काळामध्ये MBA झालेल्या विद्यार्थ्यांची मागणी खूप आहे, है ना. म्हणजे मार्केटिंगमध्ये तुम्ही MBA करू शकता किंवा टुरिझममध्ये तुम्ही MBA करू शकता किंवा असे वेगवेगळे स्पेशलायझेशन आहे की ज्यामध्ये तुम्ही MBA करून चांगल्या प्रकारे जॉब मिळवू शकता. असा पाचवा पर्याय तुमच्याकडे उपलब्ध आहे. सहावा पर्याय आहे तो म्हणजे MSWचा. आणि जे विद्यार्थी MSW प्राप्त करतात म्हणजे 2 वर्षाचा हा पदव्युत्तर पदवीचा कोर्स आहे, आणि जे विद्यार्थी MSW करतात त्यांना फॅमिली अँड चाइल्ड वेलफेअरमध्ये जॉब मिळू शकतो किंवा ट्रायबल वेलफेअर असेल किंवा इन्व्हायरमेंटल डेव्हलपमेंट असेल यामध्ये नोकरी करता येऊ शकते. किंवा जे काही ग्रामीण आणि शहरी विकास कार्यक्रम असतात त्यामध्ये MSWच्या विद्यार्थ्यांची मागणी असते, है ना. म्हणजे MSW करूनसुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे जॉब मिळवता येऊ शकतो. आणि सातवा आणि सगळ्यांना परिचित असलेला तो पर्याय आहे तो म्हणजे स्पर्धा परीक्षा. म्हणजे जे विद्यार्थी BA करतात त्यांना स्पर्धा परीक्षासुद्धा करता येते, म्हणजे करताच येते, है ना. म्हणजे MPSC असेल, UPSC असेल, है ना, अशा वेगवेगळ्या तुम्हाला परीक्षा देता येतात. सरळ सेवा भरती असेल तर अशा वेगवेगळ्या परीक्षा तुम्हाला या स्पर्धा परीक्षा तुम्हाला देता येतात जर BA केल्यानंतर, है ना. म्हणजे विद्यार्थी असे आपण 7 करिअरचे ऑप्शन पाहू शकतात की जे ऑप्शन तुम्हाला BA केल्यानंतर मिळू शकतात किंवा ते ऑप्शन तुम्ही निवडून चांगल्या करिअरला आपल्याला दिशा देऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.